नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की घरामध्ये लग्नकार्य असल्यामुळे सर्वजण खूप छान पद्धतीने तयार होऊन मेहंदी काढून घेत असतात. काजल मात्र खूप हट झालेली असते. काजलचंही सोहमवरती खूप मनापासून प्रेम असतं, परंतु तिचा नाईलाज असतो. अगदी जंद जड अंतकरणाने ती या कार्यक्रमाला उपस्थित असते. काजल सतत सोहमकडे पाहत असते. त्यावेळी सोहम हा अनामिकाला ज्यूस पाजत असतो. हे बघून काजलला तर खूपच वाईट वाटतं. अगदी तिच्या हातातला ज्यूसचा ग्लाससुद्धा खाली पडतो. सोहम अनामिकाला ज्यूस पाजत असतो. आबांनी सांगितल्यामुळे काजलच्या हातातून ज्यूस डायरेक्टली खाली पडतो. सर्वत्र काचा फुटलेल्या असतात. त्यामुळे काजलला काही लागले का हे बघण्यासाठी अद्वैत तिथे येतो. तो विचारतो, अगं काजल ठीक आहेस ना, तुला काही लागलंय का? काजल म्हणते, नाही मी ठीक आहे. रजनी म्हणते, अगं काजल तू ठीक तर आहेस ना? यानंतर पुन्हा संगीता ही तिथे येते. संगीता तिथे येऊन रजनीला म्हणते, तुम्ही एवढी काळजी करू नका, मी काजलला सांभाळते. मग काजलचा काजलचं जरा ती बाजूला येऊन उभी राहते आणि काजलला म्हणते की अगं काजल रडू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत. हे बघ, तुझ्या फिलिंग्स मी समजून घेऊ शकते, कारण अजून फक्त थोडा टाईम तुला हे सगळं सहन करावं लागणार आहे. त्यानंतर आपण लवकरात लवकर घरी जाऊन निघून जाणार आहोत. तू प्लीज आता रडू नको, असं संगीताने काजलला समजावलेलं असतं. तिला देखील थोडं समजावल्यानंतर बरं वाटलेलं असतं, परंतु मनावरती खूप मोठं दडपण तिच्या ऑलरेडी असतं, कारण की तिचं प्रेम सोहमवरती असताना सुद्धा जड अंतःकरणाने ती या कार्यक्रमाला व लग्न सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेली असते.